गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजची सुरुवात झालेली आहे काळी महिन्यापासून. काल भैया सोलापूरला गेलता, तर त्यांनी आणलेली आहे काळी मैना. तर खूप दिवसानंतर खाते मी तर काळी मैना. तर दुपारी आम्ही गेलो होतो गावाकडे. तर इथं चुलत भावाच्या इथं, तर त्याचं लग्न झालं होतं. त्यानंतर आज 16वाचा कार्यक्रम होता, म्हणजे सत्यनारायण पूजा. त्याचसाठी आम्ही आलेलो होतो. तर छान मंडप वगैरे घातलेला होता बाहेर आणि इथं बाळ झोपलेलं होतं. छान वातावरण पण झालेलं होतं इथलं. आणि ईशू आणि सिया बाहेर खेळत होत्या. तर पाण्यासाठी ते जार वगैरे मागवलेले होते. आणि त्यानंतर थोड्या वेळानेच वटी भरायची. आणि त्या दुपारचं टायमिंग पण असं छान झालेलं होतं, आभाळ वगैरे आलेलं होतं, असं वाटत होतं की पाऊस येईल. तर छान इथं मोगऱ्याला फुलं पण आलेली होती आणि पाऊस काही नंतर आला नाही. आणि इकडच्या साईडला ब्राह्मण काका पण आलेले होते आणि त्यांनी इथे सत्यनारायणाची पूजा वगैरे मांडली होती. आणि आत्या त्यांना देत होत्या काही साहित्य लागेल ते. तर छान अशी इथं सत्यनारायणाची पूजा मांडून झालेली आहे आणि आता पूजेला पण चालू होणार आहे आता पूजा. तर 1 ते 2-3 तास लागतील तरी म्हणजे पूजा वगैरे होण्यासाठी. तर इथे मी आलेले होते नवरा नवरीची गाठ बांधण्यासाठी. पूजा चालू केल्यानंतर आधी नवरा नवरी गाठ बांधून बसतात, तर त्याचसाठी मी इथं गाठ बांधण्यासाठी आले होते. रायगड बांधायला कारागीर होते कुशल, रायगड बांधायला कारागीर होते कुशल, हनुमान पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
आचार्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, पुरुषोत्तमाय नमः, नाथ शिवाय नमः, गोविंदाय कृष्ण.
हा आता पूजेसाठी जेवणाचा मेन्यू. तर आम्ही जेवण वगैरे केलं, सत्यनारायणाचा प्रसाद घेतला आणि त्यानंतर इथं वटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला होता. तर इथं पहिल्यांदा नवरा नवरीला हार वगैरे घालतात. तर आमच्या इकडं नणंद वगैरे घालतात नवरा नवरींना हार ते. तर तेच इथं मी करत होते की दोघांना पण हार वगैरे घातले आणि हातामध्ये फुलं वगैरे दिले आणि त्यानंतर मग ओटी पहिल्यांदा मीच भरली त्यांची.
यायचं का रानात?
पडेल बाळा इकडे सुपारी ठेवा. मुटकं नाही, सुपारी ठेवा.
हा, बाहेर छान वाटलं असतं तिथं कसं आता तुमचं उकडून उकडून समय थोडीशी इकडे सारखं होते. बायकांचं लागलं. हा, बाहेर पण हवेने गेलं.
दादू तू नाही तोच यायचा. अहो, पण तिला बचका पडेल की त्याच्यावर साड्या.
हा.
ह्याला लागून बरं का.
हा.
इकडंच करते ग छोटं. मी सगळ्यांची शेवट होते बस. महिना टोल मागितला म्हणून आली. गेली काय?
इकडून वाटलं तर थोडंसं राहू द्या. तर इथे नवरीकडच्यांकडून शिदोरी जी आली होती, तर इथे वहिनी शिदोरी सोडत आहेत. शिदोरी वगैरे सोडल्यानंतर मग ती शिदोरी वाटली. त्यानंतर पान सुपारीचा विडा पण वाटला आणि आतमध्ये ओटी भरण्याचा कार्यक्रम तर चालूच आहे. तर या ब्लॉगचा मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.